मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये म्हणजेच देवरुख बाजारपेठेत असलेली एक सुंदर अशी प्रॉपर्टी पाहणार आहोत. मंडळी, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तर मित्रांनो, आजच्या आपण नवीन कोरा फ्रेश एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी पूर्ण बाजारपेठेत असून म्हणजेच देवरुख बाजारपेठेत असून ही टोटल प्रॉपर्टी वीस गुंठ्याची आहे.
आलो बघायला आलो, बघायला आलो, थांबा जरा. येतो.
यामध्ये एक नव्हे तर दोन कोकणी घरं आहेत. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टोटल वीस गुंठ्याची असली तरी यामध्ये अकरा गुंठे हा एन ए प्लॉट म्हणजे बिनशेती प्लॉट आहे, तर नऊ गुंठे हा शेतीचा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये समोर पाहिला तर एक प्रशस्त असं कोकणी घर, त्याच्यानंतर बॅक साईडला आपण आलो तर पूर्ण कोकणी वाडी या ठिकाणी मालकांनी बनवली आहे. तसेच या ठिकाणी मी पाहिलं तर नारळ, आंबा, फणस, सुपारी प्रकारची व्हरायटीमध्ये या ठिकाणी झाडे लावली आहेत. आजच्या आपल्या ह्या प्लॉटमध्ये पाहिलं तर पाण्यासाठी एक विहीर आहे ज्याला भरपूर या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचा विचार करता ही प्रॉपर्टी पूर्ण प्राईम लोकेशनला या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीत समोर पाहिलं तर हे ठिकाणी हे दुसरे या ठिकाणी हे कोकणी घर तुम्हाला पाहायला मिळते. असेच एका प्लॉटमध्येही दोन अशी कोकणी घरं या ठिकाणी मालकांनी बांधून ठेवली आहेत. हे दुसरं जे बॅक साईडला हे दुसरं कोकणी घर आहे, हे ह्याचेही पूर्ण काम केलेलं आहे. तसेच पूर्ण प्लॉटला कंपाऊंड वॉल हे या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी पंप हाऊस वगैरे पूर्णच्या पूर्ण बसवलेलं आहे. राहतं घर आहे. आजच्या आपल्या कोकणी घरामध्ये प्रशस्त मोठा हॉल, तसेच दोन बेडरूम, किचन अशी सुसज्ज आतमध्ये टाईल्स, कलर्स वगैरे केलेलं परिपूर्ण असं घर आहे. समोर पाहिला तर मोठं पटांगण तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. तसेच अधिकृत डांबरी रस्ता या ठिकाणी आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे, ज्याचा मोठा फ्रंटेज आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळून जातो. आजची आपली प्रॉपर्टी ही रिसेल असल्यामुळे टायटल क्लिअर व वर्ग एकची प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे खरेदी करण्यासाठी कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही आहे. सुंदर कोकणी घर. तसेच या प्रॉपर्टीचा विचार केला तर ही प्रॉपर्टी मी अगोदरच बोललो आहे की प्राईम लोकेशनला आहे. तर या ठिकाणी वीस गुंठीची ही प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये कोणी जर डेव्हलपर्स या ठिकाणी इच्छुक असाल तर तुम्ही या ठिकाणी एक अपार्टमेंटही बांधू शकता, कारण पूर्ण मार्केटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे.
आलो बघायला आलो, बघायला आलो, थांबा जरा. येतो.
आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी प्रति गुंठा ही पाच लाख रुपये सांगितली आहे. या ठिकाणी जो होणारा व्यवहार आहे तो मालकांसमोर होणार आहे. जी मालकांनी ह्या प्रॉपर्टीची व्हॅल्युएशन केलं आहे आणि जी रक्कम सांगितली आहे ती पूर्णच्या पूर्ण मालकांची रक्कम आहे. त्यामध्ये कोणतीही आगाऊ वाढीव रक्कम यामध्ये सांगण्यात आलेली नाही आहे. जर तुम्हाला अशी बाजारपेठेत किंवा अशी देवरुख शहरामध्ये जागा पाहिजे असेल किंवा जे बिल्डर्स असतील त्यांना अशी मोक्याची प्राईम लोकेशनची जागा पाहिजे असेल तर त्यांनी त्या प्लॉटला व्हिजिट करावा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करावी आणि खरेदी करावी. आजची आपली ही प्रॉपर्टी वीस गुंठ्याची असून ही एकत्र प्रॉपर्टी विकल्या जाणार आहे. यामध्ये कोणतेही तुकडे तुकडे किंवा छोटे छोटे पार्ट्स करून ही प्रॉपर्टी देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, प्रॉपर्टी आवडल्यासच नक्की व्हिजिट करा. तसेच या प्रॉपर्टीचे पेपर्स म्हणजे प्रॉपर्टी कार्ड्स वगैरे आहेत ही सर्व व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी परचेस करा. तसेच आमच्या konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ आवडत असल्यास ते नक्की लाईक करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि त्या आवडल्यास ते आमच्याकडून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.